वासिंदमध्ये ठाकरे गटाला धक्का. ठाकरे गटाच्या सरपंचासह असंख्य कार्यकर्त्यांचा भाजपात जाहीर प्रवेश. शहापूर तालुक्यातील वाशिंद दहागाव ग्रामपंचायत सरपंच सविता महेश झुगरे यांनी आपल्या सोबत आलेल्या ग्रामपंचायत सदस्या संगीता कोरडे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिकांनी केंद्रीय पंचायती राज राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते भाजपामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. या प्रसंगी भाजपा शहापूर तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, शेखर अधिकारी, दीपक बोंबे आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी माजी उपसरपंच सुधीर देसले, वाशिंद शिवसेना सचिव संजय जाधव, उपविभाग प्रमुख मिलिंद गायकर, उमेश देसले, मनोज मोरे, श्याम मेंगाळ, महेश झुगरे, विठ्ठल देसले, श्रावण मेंगाल, कृष्णा मेंगाल, रमा दोरे, राहुल देसले, सतीश गायकवाड, प्रतीक गायकवाड, शुभम जाधव, सुशांत गायकवाड, वरुण देसले, साहिल कोरडे, कपिल देसले आदी कार्यकर्त्यांसह असंख्य शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी केंद्रीय मंत्र्यांच्या हस्ते भाजपात जाहीर प्रवेश केला आहे. आपल्या जवळच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा आपली वृत्तवाहिनी Shabda Shakti. तसेच बातमीला लाईक व शेअर करायला विसरू नका. मुख्य संपादक अविनाश कापडणे, मी निवेदिका दुर्गा गुरुनाथ सोनारे. धन्यवाद.